आपल्या आजच्या निबंधाचा विषय आहे परीक्षेचे महत्त्व आणि मानसिक आरोग्य. लिहून घ्या. विद्यार्थ्यांच्या जीवनात परीक्षा हे एक महत्त्वाचे टप्पे असतात. परीक्षा म्हणजे केवळ गुण मिळवण्यासाठीचा मार्ग नसून ती आपले ज्ञान, चिकाटी, तयारी आणि आत्मविश्वास याची परीक्षा असते. परीक्षा आपल्याला शिस्त, वेळेचे व्यवस्थापन आणि नियोजन करायला शिकवते. यामुळे आपण आत्मपरीक्षण करू शकतो की आपली तयारी किती झाली आहे आणि कुठे सुधारणा करायला हवी. त्यामुळे परीक्षांचे महत्त्व खूप आहे. मात्र सध्या परीक्षांचा ताण हा अनेक विद्यार्थ्यांवर मानसिक तणाव निर्माण करत आहे. मार्कावरील सामाजिक अपेक्षा, स्पर्धा, अपयशाची भीती यामुळे अनेक विद्यार्थी नैराश्य, भीती किंवा चिंता अनुभवतात. ही अत्यंत गंभीर बाब आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी परीक्षेकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. परिश्रम करणे महत्त्वाचे, पण त्यासोबतच मन स्वस्थ राखणेही तितकेच गरजेचे आहे. योग, ध्यान, नियमित विश्रांती आणि पालक शिक्षकांचे सहकार्य यामुळे मानसिक तणाव कमी करता येतो. यावरून निष्कर्ष, परीक्षा ही जीवनाचा एक भाग आहे, संपूर्ण जीवन नव्हे. त्यामुळे परीक्षेच्या तयारीसोबत मानसिक आरोग्याचाही काळजी घेणे गरजेचे आहे. निरोगी मन आणि सकारात्मक विचारच खऱ्या यशाची गुरुकिल्ली आहे. सुंदर असा निबंध विविध स्पर्धेसाठी वापरला जाऊ शकतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.